यावेळी टायमिंग सकाळचे नऊ वाजलेले आहेत. सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, स्वयंपाक पण झालेला आहे. तुम्ही म्हणता आता इतक्या लवकर सगळं आवरलं, कुठं निघाली? कुठं जात नाही आहे. मला आज ना हे रॅकमधलं पूर्ण क्लीन करायचे आहेत भांडे, सगळी भांडे घासून परत लावायचं. हे अलमारी झालेली आहे. नंतर किचन काउंटरचं जे खालचा कप्पा आहे हे पण मी काढलेला आहे. यामध्ये भरपूर वेळ लागला. किचन यावेळी थोडीशी अस्तव्यस्त आहे कारण स्वयंपाक बनला, दीपक दिनेचं आवरून दिलं, दिनेचा टिफिन जेवणं खाणं सातपर्यंत त्याचं झालं. नंतर दीपक आठ वाजता गेलेला आहे आणि गॅरेजमध्ये कामाला मुलगा आज आलेला नाही, त्यामुळे हे पण आले तर त्यांचंही टिफिन तिकडेच पॅक करून दिलेला आहे. तर सगळ्यांचं आवरलं, फक्त बाबांचं राहिलं. बाबांसाठी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता इतक्यात बाबा इथे त्यांनी तेही आंघोळ करते, म्हणजे स्वयंपाक तर झालेलाच आहे. तर सगळी कामं लवकर आवरली. तर आता पटकन हे रॅकचं काढते, म्हणजे पूर्ण झालेले, पूर्ण घरची साफसफाई झाली, फक्त रॅक राहिलेला आहे. आणि यामध्ये जास्त वेळ लागणार नाही कारण काही काडाकाडी किंवा भराभरी काहीच नाही आहे. जे भांडे आहेत ना हे सगळे आपल्याला काढून स्वच्छ घासून पुसून परत मी रॅकला लावणार आहे. पेपर पण चेंज करायचे, थोडीसे असे झालेले आहेत. तर चला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ हे म्हणल्याशिवाय ना मन शांत होत नाही, काहीतरी सुटल्यासारखं वाटतं. तर अगोदर तुमचं स्वागत केलं आणि व्हिडिओला स्टार्ट झालेलं. तर व्हिडिओला सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. तर सर्वात आधी मी किचनवरला पूर्ण पसारा काढणार आहे. जे थोडंफार कढईमध्ये राहिलेले, म्हणजे सगळ्यांचं एक वेळचं जेवण खाणं झालेलं आहे, आणि जे थोडंफार कढईमध्ये भाजी आहे, वरण आहे, ते सगळं काढून मी सगळे रोजचे भांडे क्लीन करून घेणार आहे. मग नंतरच मी रॅकचे भांडे काढणार आहे. म्हणजे किचनवरती थोडासा स्पेसही होईल सगळे भांडे ठेवण्यासाठी, कारण आता बाहेर वगैरे नेणार नाही मी. जे डब्बे डुब्बे आहेत सगळे मी क्लीन केलेले आहेत. डब्यांचं कसं असतं, सगळं काढायचं, घासायचं, नेऊन उन्हाला ठेवायचं थोडा वेळ, म्हणजे छान हडकल्यानंतर जे धान्य आपण काढलेलं असतं ते परत घालायचं असतं आपल्याला. पण हे जे भांडे आहेत ना रॅकमधले, हे पाणी प्यायची ग्लास, तांबे, ताटली, वाटी हेच आहे जे दररोजही आपण काढत असतो, घासत असतो. पण हे पेपर ना खूप खराब झालेले, त्यामध्ये धूळ येऊन, तर ते चेंज करायचे आहेत मला. त्यामुळे सगळेच भांडे मी काढलेले आहेत. काढून सगळं किचन काउंटर ठेवणार आहे, इथंच घासून मी इथंच ठेवणार आहे थोडा वेळ. पाणी पूर्णपणे निचरा झाला की मग सगळे भांडे मी रॅकला लावणार आहे. तर असो किचन काउंटरला पूर्ण पसारा काढलेला आहे. जे स्वयंपाक होता, थोडीशी भाजी, वरण सगळं मी वेगळ्या भांड्यात काढलं, सगळं झाकून ठेवलेलं आहे. आणि जी दररोजची भांडे आहेत ते अगोदर मी घासून घेतले, आता मी रॅकचे भांडे काढत आहे. तर तांबे आहेत वरच्या साईडला पूर्णपणे तांबे, ताटली, वाटी सगळं काढून ठेवलं. आणि हे जे ग्लासचे कप्पा आहेत, नंतर जे काचेचे भांडे आहेत ना ते वेगळे मी ठेवत आहे, म्हणजे यामध्ये मिक्स केलं ना पूर्ण चुरा होतो याचा. तर कप्प कप्प सगळे एका ताटामध्ये मी काढलेत अशा प्रकारे. नंतर जे वाटे आहेत ग्लासच्या ते पण एका ताटात काढलेले आहेत. आणि क्लीन करते वेळेसही आपल्याला खूप ध्यानपूर्वक हे आपल्याला क्लीन करावं लागेल. थोडंसं हातातून निष्ठलं की मग झाला त्याचा चुरा, त्याची पूर्ण वाटच लागते. तर सगळे मी इकडं ताटामध्ये काढलेले आहेत. आणि ऊन खूप कडक आहे, खूप भयानक ऊन आहे. अशा उन्हामध्ये ना काही उन्हाळी कामं करा किंवा डाळीदुळी करायची आहेत ते पण व्यवस्थित होतात. पण आता अगोदरही साफसफाईची कामं माझी सुरू झालेली आहेत. नंतर मग मोठं धुणं म्हणजे गोधडी वगैरे असतात ती धुल्यानंतर लगेच नवं चढवून घेणार आहे. मगच मी उन्हाळी कामाला सुरुवात करणार आहे. जी डाळी धुळी करायची आहे, तुरी धुवून ठेवलेले आहेत पण आणखीन मी ते उन्हाला वगैरे टाकलेलं नाही. एक पंधरा दिवस जाऊ देणार आहे, मगच मी उन्हाला टाकणार आहे. म्हणजे छान ते हे होतात आणि त्याची साल पूर्ण निघून जाते. तर पेपर पण रॅकमधले पूर्णपणे काढले, म्हणजे पूर्ण रॅक रिकामं झालेले आहे. सगळे भांडे काढले, पेपर काढलेले आहे जे अगोदरचे होते. आता अगोदर क्लीन करून घेणार आहे रॅक मी, स्वच्छ पुसून मग पेपर टाकणार आहे. आणि कपडे धुवायचं राहिलेले आहे आज, म्हणजे जी रोजची कामं होती ती आवरली, कपड्याचं राहिलेलं आहे. म्हणजे एक वेळा कपडे भांडे हे करत बसले ना खूप वेळ होत होता मला, पण भांडे क्लीन झालेले आहेत पण कपड्याचं राहून गेलं. असो अगोदर ही कामं करते. काय होतं आहे ना, ही सगळी कामं झाली तर निश्चिंत वाटतं मला. मग असं वाटतं की राहू दे आता उद्या करूया उद्या करूया. म्हणजे ही कामं अशी असतात ना, उद्या केल्यानंतर चालतं, पण कपडे आणि भांडे हे असे असतात ना ते दररोजच्या दररोज आपल्याला केलंच पाहिजे, लेट हो लवकर हो कसे हो. तर इकडे मी डिटर्जंट घेतलेला आहे, त्यानंच भांडी क्लीन करणार आहे मी. आणि रॅक पण त्यानंच मी घासून घेतलेली पूर्णपणे. म्हणजे रॅक कसं आहे ना, इथंच कायमचं बसवलेलं आहे, अजिबात हलणार नाही डुलणार नाही ते, तिथंच काय करायचं करायचं आहे. तर घासून घेतलं पूर्ण रॅक अगोदर मी सर्फ लावून. नंतर मी इकडं बकेटात पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये एक कॉटनचा कपडा मी बुडवलेला आहे, त्या कपड्यानं पूर्ण रॅक पुसून घेतलेले आहे जागेवरच. तर रॅक पुसून झालेला आहे, पाणी हडकत राहील तोपर्यंत मी भांडी क्लीन करून घेते. बघू शकता पूर्ण किचन काउंट भरलेला आहे. ज्या वेळेत रॅकमध्ये लावतो ना आपण हे भांडे सेट करतो त्यावेळेत असं वाटतं की आणखीन भांड्यांना आणखीन सेट करावं, तिथं आणखीन जागा आहे. पण ज्यावेळेत क्लीन करायला घेतो ना त्यावेळेत असं वाटतं की बाबा इतकी भांडे घेतलेच कशाला. तर असं इकडे मी सगळे भांडे जे आहेत ना काढून घेतले. अगोदर पाणी शिंपलेलं आहे, म्हणजे थोडंसं भिजतील, म्हणजे धूळ झालेलीच आहे, दिसत नाही तितकी पण झालेली आहे. आणि चिकटपणाही खूप झालेला आहे. म्हणजे जी भांडं आपण खूप दिवस काढत नाही ना, ठेवल्या ठेवल्या चिकट होतं ते, तसंच झालेलं आहे. तर इथं मी भांडे क्लीन करण्यासाठी काय घेतलेलं आहे तर डिटर्जंट घेतलेला आहे. आपण भांडे क्लीनरी घेऊ शकता, जी लिक्विडमध्ये येतं, खूप छान असतं, पण ते संपलेलं आहे माझ्याकडे आता यावेळेत, त्यामुळे मी सर्फच घेतलेला आहे. छान चमक येते, जी ही चिकटपणा असतो ना सगळा निघून जातो. तर सगळे भांडे मी क्लीन केले, तर म्हणजे छान घासून घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुवून घेऊ. बघू शकता भांड्याला छान चमक आलेली आहे. आणि जे काचेचे भांडे आहेत ते तसेच ताटात ठेवले आहेत, मी नंतर घासणार आहे त्याला, कारण यामध्ये ते मिक्स केलेलं नाही आहे मी. नंतर निवांतपणे ते क्लीन करून मी साईडला ठेवणार आहे. आणि हे जे भांडे आहेत ना इथंच किचन काउंटरच मी पालथे घालून ठेवणार आहे, म्हणजे एक्स्ट्राच पाणी हडकत राहील तोपर्यंत कपडे वगैरे धुवून घेणार आहे, म्हणजे पूर्णपणे पाणी निचरा होईल, मग रॅकला लावणार आहे. आणि या दिवसातलं वातावरण कसं असतं ना, गरम असतं, म्हणजे ठेवल्या ठेवल्याच वस्तू ना तिथंच हडकले जातात, वेगळं उन्हाला नेऊन टाकायची तितकी गरज पडत नाही. त्यामुळे सगळे भांडे मी इथंच पालथे घालत आहे. आणि जे काचेचे ते इकडे सरकले आहेत, म्हणजे नंतर मी ते क्लीन करणार आहे. आणि खिडकीतनं ना यावेळेत ऊन येतं, ताजी हवा येते, छान वाटते, खूप फ्रेश वातावरण होतं सकाळचं. तर असं सगळे भांडे घासून झाले, सगळी इथं मी एकावर एक एकावर एक पालथे घालत आहे. एकदम छोटे छोटे आहेत, वाट्या ग्लास सगळे एकात एक एकात एक झालेले आहेत. खूप सारे भांडे आहेत ते, पण ते टोपल्यामध्ये एकत्र चालेल, कारण ते वाट्या गिलास जे आहेत ना मी एकात एक घातलेले आहेत. तर सगळे भांडे अशा प्रकारे मी पालथे घातलेले आहेत.
तर सगळे भांडे घासून झालेले आहेत. जास्त वेळ लागला नाही कारण यामध्ये काही काढा काढायचं नव्हतं, फक्त रॅकमध्ये भांडे काढले, सगळे मी घासलेले आहेत, स्वच्छ धुवून मी इथं ठेवले म्हणजे एक्स्ट्राच पाणी हडकत राहील. आणि जे काचेचे आहेत म्हणजे ग्लास आहेत, वाट्या आहेत, नंतर कप आहेत, ते सगळे मी अशा प्रकारे ताटात ठेवले, म्हणजे यामध्ये मिक्स केलं नाही, नाहीतर त्याचा चुराच होतो. आणि जे रोजचे भांडी ते पण मी घासून ठेवलेले आहे टोपल्यामध्ये, तरी पाणी हडकत राहील. आणि रॅकमध्ये पेपर पण टाकायचे आहेत, पण त्या अगोदर मी कपडे धुवून येते कारण ऊन खूप होत आहे. एक वेळा कपड्याचं झालं की मग निवांत किचनमध्ये करणार आहे. आणखीन काहीतरी स्वयंपाकी मला बनवायचा आहे. सकाळी तो बनवला, तो झालं सगळ्यांचं एक वेळचं जेवण खाणं झालं, पण दुपारच्या जेवणामध्ये काहीतरी स्पेशल रेसिपी बनवणार आहे आणि ते तुमच्याशी शेअर पण करणार आहे. तर चला अगोदर मी कपडे धु तर सगळे कपडे धुवून पिळून मी इथंच हाडकू घातले आहेत, वरती गेलेली नाही आहे कारण ऊन खूप भयानक आहे. इथंच घातल्या घातल्या कपडे लवकर हडकले जातात. आणि नंतर मी माशाचं पाणी पण चेंज केलं, जे फिश आहेत ना त्यांचं पाणी चार दिवसाला एक वेळा चेंज करायचं आहे. पाणी पण चेंज केलेलं आहे, वेगळं पाणी घातलं. नंतर त्यांना खाऊ जी पुडी आणलेली आहे ना ते त्यामधले थोडंसं खाऊ यांना टाकलेलं आहे. तर बघू शकता खाऊन मस्त खेळत आहेत हे. धुवून हाडकू घालून आलेले आहे, तोपर्यंत भांड्याचं पाणी पण हडकलेलं आहे. तर आता रॅकमध्ये भांडे <laughs> रॅकमध्ये पेपर टाकणार आहे आणि सगळी भांडे अगोदर मी रॅकला लावणार आहे, मगच काहीतरी स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर पेपर घेऊन येऊया. पूर्ण रॅकचे पाणी छान हडकलेलं म्हणजे व्यवस्थित पुसूनच मी ठेवलेलं होतं अगोदर रॅकचं, म्हणजे रॅकच क्लीन केला मी. हे जाग्यातून काही निघत नाही, इथल्या इथंच मला क्लीन करावं लागतं याला. तर पेपर मी इकडच्या रूममध्ये ठेवलेले आहेत, म्हणजे दोन तीन दिवसाखाली मी बेडरूमची साफसफाई केलेली होती, त्यावेळेत जे एक्स्ट्राची पुस्तकं आहेत, पेपर आहेत, सगळे मी इकडच्या रूममध्ये अलमारीमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजे इकडची अलमारी रिकामीच असते, जास्ती काही नसतं, पण तिकडच्या अलमारीमध्ये बेडरूमच्या खूप पसारा आहे, म्हणजे थोडंसं मेकअपचं सामानही आहे, नंतर पुस्तकं वह्या हे पण आहेत. जे एक्स्ट्राचे आहेत ते सगळीकडे मी पिशवीत घालून ठेवले, जे दररोज दररोज लागत नाहीत. तर पेपर मी थोडेफार काढून घेतलेले त्यामधले. तर इकडे मिरच्या पण आणलेल्या आहेत पाच किलो, हे मिरच्याही उन्हाला टाकायच्या आहेत, मिरच्याचंही काम आहे, उन्हाला टाकून देठं काढून साफसूफ करून मला वाटाय द्यायचं आहे. तर असं ते बघूया नंतर करणार आहे, अगोदर साफसफाईची कामं माझी एवढा पूर्ण करून घेते, मग ते एक्स्ट्राची कामं म्हणजे कसं असतं, आता मिरची वरती नेऊन टाकली की मग वरती जावं लागतं, मला दिवस तिकडे जाणार आहे, उन्हाला टाकणं, देठ काढणं, साफसूफ करणं, त्यामध्ये भरपूर वेळ जातो. असो दीपकही कॉलेजहून आलेला आहे आणि येते वेळेस काय घेऊन आला, माझं फेवरेट आईस्क्रीम घेऊन आलेला आहे. म्हणजे कुल्फी वगैरे आणतात खूप, ते आवडते पण पण तितकी आवड नाही जितकी याची आहे. लहानपणापासून मी हीच आईस्क्रीम खाल्लेली आहे अशी बर्फाची. असं म्हणतात की हे खाऊ नये, ठीक नसतं, पण सवय आहे तर कधीतरी अधूनमधून खाते, जास्त आणून देत नाहीत. दीपकचे पप्पा तर अजिबात आणत नाहीत, बघ त्यांना चोरून चोरूनच मी आईस्क्रीम खात असते, म्हणजे <laughs> कसं मला आवडते म्हणून दीपक दिनेशला माहिती आहे, कुठं दिसली तर येते वेळेस घेऊन येतो. आणि शनिवार असल्यामुळे दीपक आज थोडंसं लवकरच आलेला आहे. दररोजचं टायमिंग असतं तीन चार वाजता येत आहे, पण आज दीड दोन वाजताच घरी आलेला आहे. तर असो दीपकला इकडे जेवायला वगैरे वाढलेला आहे. नंतर गॅरेजला जाणार आहे, म्हणजे जे गॅरेजला कामाला मुलगा येत आहे, आज सुट्टीवर आहे तो. सकाळी यांना टिफिन तिकडेच दिलेलं होतं.
आज पतिदेवाचा अजिबात पत्ता नाही, फोन लावणं नाही, काही नाही. मी माझ्या कामात, ते त्यांच्या कामात, तिकडेच टिफिन दिलेलं होतं. तर असो, आता खिचडी बनवणार आहे. काहीतरी विचार होता की स्पेशल काहीतरी बनवायचं, पण आता काय स्पेशल बनवू, खूप लेट होणार आहे. तर आता टायमिंग दुपारचे दीड दोन वाजलेले आहेत. आता स्पेशल रेसिपी बनवायचं म्हटलं की तयारी खूप असते, त्यामध्ये भरपूर वेळ जातो, <laughs> मग जेवणाची वेळ होऊन जाते, म्हणजे चार तर वाजतीलच. म्हणून म्हटलं आता राहू दे, खिचडी बनवावी फटाफट. म्हणजे पुलाव बनवणार आहे मी. आणि पुलाव जास्त प्रमाणात आमच्या घरी बनतो, कारण सगळ्यांना आवडतो पण आणि झटपट पण होतो, जास्त विचार करायची गरजच पडत नाही. तर अगोदर पूर्ण मी किचन काउंटर कामं करून घेते. जी एक्स्ट्रा भांडे आहेत सगळे मी रॅकला लावत आहे. पाणी व्यवस्थित हडकलेलं आहे. पेपर टाकलेत रॅकमध्ये, म्हणजे अशा प्रकारे पेपर टाकलो ना आपण डाग पडत नाही पाण्याचा. तरी पण ओले भांडे मी कधीच रॅकला लावत नाही, पूर्ण पाणी निचरा झाल्यानंतरच रॅकला लावत असते. तर वरच्या साईडला मी वरच्या कप्प्यामध्ये पूर्ण तांबे ठेवले. तांबे मोठे मोठे आहेत आणि खूप सारे आहेत, तर सगळे तांबे आलेले आहेत तिथं. जेही थोडेसे मोठे डबे कॅटली वगैरे आहेत ते पण तिथंच ठेवत असते मी. वरचा कप्पा छान मोठा आहे आणि जे मधला कप्पा आहे इथं मी सगळे काचेचे भांडे ठेवलेले आहेत, म्हणजे ग्लास आहेत, कप्पा आहेत, वाट्या आहेत, सगळ्या काचेच्या आहेत. थोडेफार रॅकला भांडे लावलेत, आणखीन थोडेफार आहेत म्हणजे ग्लास वाटी हे स्टीलचे ठेवले आहेत मी अगोदर. मी जे काचेचे होते ते अगोदर लावले, कारण त्याची भीती खूप असते की पडलं फुटलं, धक्का लागलं फुटलं असं होतं, म्हणून अगोदर ते लावलेले आहेत. आणि अगोदर मी इकडं पुलावची तयारी करत आहे. त्यासाठी मी इकडे तांदूळ घेतले दोन गिलास, स्वच्छ दोन तीन पाणी धुवलं आणि तांदळात मी पाणी घालून ठेवले थोडा वेळ, म्हणजे एक पंधरा वीस मिनिट भिजत राहतील. तोपर्यंत दीपकला इकडे सगळ्या भाज्या दिल्या तयारी करण्यासाठी, म्हणजे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, नंतर बटाटा, बिनीस हे सगळं दिले. जोपर्यंत दीपक ते सगळं बारीक कट करून देत आहे तोपर्यंत मी इकडे सगळे जितके भांडे होते तितके सगळे रॅकला लावलेले आहेत, प्लेटं, वाट्या, ग्लास, हे सगळं म्हणजे रॅक सेट झालेला आहे. किचन काउंट एक वेळा स्वच्छ पुसून घेतलं. आता पटकन पुलाव बनवून घेऊ. तर इकडं अद्रक लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. बाकीच्या भाज्या दीपकनं सगळ्या कट करून दिलेल्या आहेत. नंतर इकडे मी खडे मसाले घेतलेले आहेत. कुकर ठेवलेला आहे गॅसवरती, छान गरम झाल्यानंतर एक दोन तीन चमचे तेल घेतलं. तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचे मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. आता टाकूया खडे मसाले. तर एक तेजपत्ता टाकलेला आहे आणि एक दालचिनीचा तुकडा आणि तीन चार लवंग टाकलेले आहेत, विलायचीही टाकू शकता. नंतर तीन चार सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, परतून घेऊ. आता टाकूया यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट. खूप छान हे पुलाव म्हणून तयार होतो. तर लसूण टाकून मी थोडा वेळ परतून घेतलं. नंतर मी यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि संग संग हिरवी मिरची टाकूया. हिरवी मिरची कांदा टाकून थोडा वेळ परतून घेऊ. मग बाकीच्या भाज्या नंतर टाकणार आहे, जसं बिनीस आहे, बटाटा आहे, कोथिंबीर आहे, सगळं नंतर टाकणार आहे. खूप छान पुलाव म्हणून तयार होतो. तर असं बिनीस टाकलेली, संग संग बटाटा पण टाकलेला आहे, परतून घेऊ. आणि आज दिवसभराची कामं काय काय करायची आहेत मला, तर रॅकचं तर झालं, रॅक सेट झालेला आहे, भांडी पूर्ण क्लीन आणि पूर्ण घरची साफसफाई झालेली आहे. पण डाळ उन्हाला टाकलेली आहे, म्हणजे मला बेसन पीठ संपलेलं आहे, ते पण दळून घ्यायचं आहे. खूप काही कामं राहिलेली आहेत माझी. पटकन मी खिचडी बनवून घेते. दीपक इकडे प्रसाद खायला घेतलेला आहे, म्हणजे कोणीतरी यांचे मित्र शिर्डीला गेलेले होते आणि शनी शिंगणापूरलाही गेलेले होते, तर शिर्डीचा आणि शनी शिंगणापूरचा प्रसाद खायला घेतलेला आहे. तोपर्यंत मी पटकन पुलाव बनवते. तर इकडे सगळे मसाले टाकले, म्हणजे जसं बटाटा टाकला मी, परतून घेतलं, नंतर कोथिंबीर टाकली आणि सुके मसाले, धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर सगळं टाकलं, परतून घेतलं. शेवटला मी टोमॅटो टाकला, थोडा वेळ परतून घेतलेला आहे. नंतर जे भिजवलेले तांदूळ आहेत पूर्ण पाणी काढलेलं आहे, तांदूळ टाकलेले आहेत.
थोडा वेळ परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये, म्हणजे पटकन पाणी टाकलेलं नाही आहे. नंतर मी पाणी टाकलेलं आहे, म्हणजे तांदळाच्या डबल पाणी टाकलेलं आहे. आता टाकूया चवीपुरतं मीठ आणि थोडासा मसाला टाकूया. तर मीठ डब्यातलं संपलेलं होतं, मीठ पण काढून घेतलेलं आहे. म्हणजे संग संग खूप सारे आपली कामं किचनमध्ये होत असतात, तेही काडाकाडी करायचंही खूप सारी कामं होत असतात. तर असं इकडे नंतर मी मसाला टाकलेला आहे, चमच्यावर छान मिक्स करून घेतलेला आहे. आणि आता पटकन मी कुकरचं टोपण लावून ठेवणार आहे. म्हणजे आता मसाले वरते हो काही हो, आता वेळ कमी आहे म्हणजे कमी वेळात बनवायचं आहे. दीपकही घाई गडबड करत आहे, मलाही कामं खूप सारी आहेत, म्हणजे थोडंसं काम ते थोडंसं हे असं करत आहे. त्यामुळे तीन चार दिवस झाले याच कामात आहे साफसफाईच्या. आज पूर्णपणे झालं, पण बेसन वगैरे दळायचं आहे. तर सकाळच्या वेळेतच मी हरभरा डाळ उन्हाला टाकलेली आहे. आता घेऊन येते आणि चक्की बाहेर नेऊन दळावं लागेल, कारण आतमध्ये मी चक्की ऑन केली ना खूप धूळ होत आहे घरामध्ये. तर काहीतरी दळायचं म्हटलं की खूप गोंधळ होतो. चक्की उचलून बाहेर न्या, बाहेर दळा, मग आतमध्ये आणून ठेवा, खूप येरझाऱ्या होत आहेत माझ्या. तर असो इकडं फुलाव बनवून तयार झालेलं आहे. अगोदर दीपकला दिलेलं आहे, दीपकचं जेवण चालू आहे. टी व्हीवरती कार्टून लावलेलं आहे आणि ते बघत बघत जेवण करत आहे. तोपर्यंत मी इकडं फुलाव पॅक केलेले डब्यामध्ये, म्हणजे गरम राहील थोडं जास्त वेळ. वरून कवर पण लावलेला आहे. कसं असतं ना, काहीतरी काम असलं की मग ठेवून देतात, थोड्या वेळानं जेवण करतात ते. त्यामुळे अशा प्रकारे पॅकिंग केलेली आहे. दुसरं काही दिलेलं नाही, फक्त मी फुलाव दिलेला आहे. यांना खूप आवडतो मग तितकंच दिलेले, भाकर वगैरे काही आता यावेळी दिलेलं नाही आहे. तर दीपक घेऊन जात आहे. बघू शकता वातावरण खूप भयानक ऊन आहे. तर असो बाबांचंही दुपारचं जेवण झालेलं आहे आणि मी इकडं खरबूज खायला घेतलेलं आहे. म्हणजे आता यावेळी मला जेवण्याची इच्छा नाही आहे, खरबूजच घेतलं. दीपकही गॅरेजून आलेला आहे. आल्यानंतर दीपकला एक मी पुलाव दिलेले आहे. तुम्ही म्हणता किती वेळा दीपक जेवण करत आहे. तर अगोदर जेव्हा जेवण केलं ना कार्टून बघत बघत, त्यावेळेस ना पुलाव व्यवस्थित शिजलेला नव्हता, आवल कच्चं झालेलं होतं आणि तसं याला खूप आवडतं. तर तसंच दिलं आणि मी आणखीन एक शिटी कुकरला दिली आणि यांना पॅक करून दिलं, नेऊन दिलेलं आहे. मग आल्यानंतर परत मी इकडे दिलेलं आहे दीपकला. तर दीपकचंही जेवण झालं आणि मी हे खरबूज घेतलेलं आहे. तर या तर मग सगळेजण अशा गरमीमध्ये गारगार टर खरबूज खायला. तर खरबूज खाऊन झालं आणि यांच्या शर्टाची बटन तुटलेली होती, म्हणजे फुटलेली होती, धुण्यामध्ये झाली असावी, ते काढून टाकले आणि दुसरे लावत आहे. आणि दिनेशचंही कॉलेजचा युनिफॉर्म आहे, त्याची पण बटन लावायचं आहे मला. म्हणजे सगळी कामं आवरल्यानंतर ही कामं असतात आणखीन, बटन वगैरे लावणं, नंतर शिलाई उकलली तर शिलाई घालणं, हे सगळं होत असतं अधूनमधून. दिवसभरात हीच कामं झाली, बेसन वगैरे दळून झालं, शर्टाला बटन लावणं झालं, ही सगळी कामं झाली. आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि मी लवकरच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज काय बनत आहे भाजीमध्ये, तर इकडे एक ते दीड वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली आणि डाळीच्या डबल पाणी टाकायचं आहे. आणि तसं तर चना डाळ जी हरभरा डाळ आहे शिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. तर इकडे डाळीच्या डबल पाणी टाकलेलं आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकूया आणि डाळ शिजत ठेवूया. तोपर्यंत बेसन वगैरे मला भरायचं आहे. म्हणजे सगळी कामं आवरल्यानंतर मी बेसनही दळून घेतलेलं आहे. बघू शकता ह्यावेळेस किचनवर खूप पसारा पसारा वाटत आहे. हे जे डबे आहेत ना ते पण रिकामे झालेले आहेत, ते पण मला घासायचे आहेत. आणि दूध गरम केलेलं आहे आता आणखीन एक वेळा, म्हणजे दिवसातून दोन तीन वेळा दूध गरम होतं. आता गरमीचे दिवस सुरू झालेले, दूध असंच ठेवलं ना खूप लवकर खराब होतं ते, किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तर राहतं, पण मी दूध फ्रीजमध्ये ठेवत नाही, असंच खिडकीत राहतं. दोन चार वेळा मी गरम करत असते, म्हणजे व्यवस्थित राहतं ते.
तर असो इकडे दीपक गेला होता मार्केटला, म्हणजे भाजी संपलेली होती, भाजी आणण्यासाठी. तर कांदेही संपलेले होते, तर कांदे घेऊन आलेला आहे. नंतर गवरची शेंग, कोथिंबीर हे सगळं आणलेलं आहे. तर नंतर काढून मी धुवून ठेवणार आहे. अगोदर मी हे पसारा आवरते, म्हणजे बेसन वगैरे दळलेलं आहे. तर हे डबा मी क्लीन करून घेतला आणि त्यामध्ये मी बेसन घातलेलं आहे. म्हणजे जेव्हाही डबे रिकामे होतात मी अगोदर घासते, व्यवस्थित पाणी सुकवून घेते, मगच मी त्यामध्ये काय भरायची सामग्री भरत असते. तर बेसन भरून ठेवलेलं आहे. तर सगळे डबे व्यवस्थित लावून घेते. पूर्ण किचन काउंटर स्वच्छ पुसून घेतलेला आहे. तर ही सगळी कामं आवरली. आता पटकन स्वयंपाक बनवून घेऊ. तर इकडे मी तांदूळ निवडून स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यानं. तांदळाच्या डबल पाणी टाकलं, चवीपुरतं मीठ टाकून मी तिकडच्या काउंटरवर भात बनवत ठेवलेला आहे. आणि इकडे डाळ पण शिजत आहे, म्हणजे कुकरला तीन चार शिट्या लागलेल्या आहेत. तर एक वेळा मी बघत आहे की डाळ शिजली की नाही. तर बघू शकता एकदम परफेक्ट चना डाळ शिजून तयार झालेली आहे. यामध्ये मूग डाळ टाकलेला आणखीन भाजी आळून येते, पण मूग डाळ टाकली नाही मी, फक्त चना डाळ शिजवून घेतली. आणि इकडं कांदा, हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली, कोथिंबीर घेतलेली आहे. नंतर अद्रक लसणाची पेस्ट पण बनवून घेतलेली आहे. एक दोन टोमॅटो मी बारीक कट करून घेतली. सगळी तयारी झालेली आहे. आता पटकन भाजीला तडका देऊया. तर यासाठी मी इकडं कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि नंतर एक तेजपत्ता टाकलेला आहे, मस्त फ्लेवर येतो भाजीमध्ये. आणि चार सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत, परतून घेतलं. नंतर मी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे, परतून घेतलेला आहे. आता टाकूया कांदा आणि हिरवी मिरची. तर इकडे दोन कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत आणि हिरवी मिरची आणि कांदा एकत्र टाकला, परतून घेतलं. आणि इकडे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे डाळी टाकण्यासाठी, म्हणजे थोडीशी रसाभाजी मी बनवणार आहे, खूप छान बनते. म्हणजे दररोज तेच भाज्या, दोडकं, नंतर दुधी याची भाजी जास्त प्रमाणात बनते किंवा गवरची शेंग, पण अशा प्रकारे कधीतरी बनवून बघा, डाळ फ्राय खूप छान बनते. तर इकडं मी सगळे मसाले टाकले आहेत, म्हणजे जसं कांदा, हिरवी मिरची सगळं परतून घेतलं. नंतर मी सुके मसाले टाकले, धना पावडर, लाल मिरची पावडर, हळदी पावडर परतून घेतलेला आहे. शेवटला टोमॅटो टाकलं, परतून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि मसाला जोपर्यंत छान व्यवस्थित भाजला जात आहे तोपर्यंत डाळ घोटून घेऊ. तर बघू शकता डाळ छान आळून आलेली आहे, म्हणजे डाळ व्यवस्थित शिजली ना छान आळून येते. गरम पाणी टाकून छान मिक्स केलेला आहे. आणि ही जी डाळ आहे आपल्याला या तडक्यामध्ये ओतायची आहे. तर मसाले व्यवस्थित भाजल्यानंतरच आपल्याला डाळ टाकायची आहे, म्हणजे एकदम मस्त असा टेस्टी डाळ तडका बनून तयार होतो. छान मिक्स केलं, वरून मी थोडंसं सुहाना मसाला टाकला आणि मीठ कमी वाटत होतं, थोडंसं मिरची टाकलेलं आहे. आता टाकूया एक चमचा तूप, म्हणजे छान असा क्रीमी टेस्ट येतो. तर असो आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करूनही नक्की सांगा. Bye bye, take care.